आज गेले होते बाजारात. येताना छान सफरचंद भेटले, सफरचंद घेऊन आले. मुलांना ते मस्त कट करून दिले. त्यानंतर तयारी झाली ती स्वयंपाकाची. संध्याकाळी स्वयंपाकामध्ये काय बनवायचे, जो प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो प्रत्येक वेळेस स्वयंपाक बनवताना, तोच प्रश्न मलाही पडलेला होता. म्हणून मी मुलांना विचारलं, आज जेवणात तुम्हाला काय खायचे? तर मुलांनी सांगितलं, आई मस्त छान पुरी आणि भाजी बनव. तर मग मी मस्त पालक वगैरे कट केला. पालक कट करून मस्त पीठ भिजवून घेतलं. नंतर बटाटे उकडावायला टाकून दिले. बटाटे उकडून झाले. त्यानंतर मी बाजारातून छान असा ताजा टवटवीत कोथिंबीर आणलेली होती, ती कोथिंबीर निवडून घेतली. हे बघा, इकडे कोथिंबीर पण त्यात मिक्स केली. थोडंसं जिरं टाकलं, नंतर वरतून थोडंसं मीठ पण टाकून घेतलं आणि थोडीशी हळद टाकली, जेणेकरून त्याला कलर पण छान येईल आणि मुलांना पण खाताना थोडंसं वेगळं आणि छान वाटेल. पालक टाकून मी पीठ भिजवलं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला पोराला शाळेमध्ये टिफिनला दशम्या बनवून द्यायच्या होत्या, त्यासाठी मी ते भिजवून ठेवलेलं. मग त्यात रवा पण घातलेला होता मी, तर मग ते छान भिजल त्याच्यासाठी. आणि हे दुसरं साध्या पुऱ्यांचं पीठ भिजवलं, कोथिंबीर वगैरे टाकून मस्त कलर आला. नंतर मी तेल तापायला ठेवलं. इथं मला भाजीची तयारी करून घ्यायची होती. हे बघा किती छान मी मसाल्याचा डबा भरला आहे. त्यानंतर मग जिरं, मोहरी, मिरची, थोडासा लसूण आणि कांदा टाकून मी त्याची फोडणी देऊन घेतली. बटाटे टाकून घेतले. भाजी बनवत असतानाच मी दुसरीकडं लगेच पुऱ्यांची पण तयारी करून घेतली, म्हणजे गरम गरम भाजी आणि गरम गरम पुऱ्या पोरांना खायला देता येईल. जास्त माणसांच्या पुऱ्या बनवायच्या असल्यावर मी पहिली पुऱ्या लाटून घेते, पहिली गोळे करते, नंतर पुऱ्या लाटवून घेते. पुऱ्या लाटून झाल्यावर तेल तापायला ठेवते आणि मग एका वेळेस सगळ्याच पुऱ्या मी तळून घेते. पण इथं मला थोड्याशाच पुऱ्या बनवायच्या होत्या पोरांच्या आणि माझ्या, त्याच्यामुळं मी पुऱ्या गोळे बनवून घेतले, पुऱ्या लाटल्या आणि लाटता लाटता लगेच तळून पण घेतल्या.
इथं मी 4 पुऱ्या बनवल्या आणि चारीच्या चारी तळून घेतल्या आणि दोन्ही पोरांना लगेच जेवायला वाढून दिलं. माझ्याकडं असं आहे, जे दादाला पाहिजे तेच दीदीला पाहिजे, जे दीदीला पाहिजे तेच दादाला पाहिजे. तर मग दोघांना सेम पाहिजे, त्याच्यामुळं मी दोघांच्या ताटात दोन दोन अशा 4 पुऱ्या तळून घेतल्या आणि त्यांच्या दोघांचं ताट बनवून घेतलं. हे बघा, तेलामध्ये पुरी सोडली मी. मस्त कुरकुरीत आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनल्या होत्या. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत मी अशा भाजून घेतल्या छान आणि कोथिंबीरचा फ्लेवर त्यात खूप छान उतरला होता. कोथिंबीर आणि हळद थोडीशी टाकली होती, त्याच्यामुळे कलर एकदम मस्त येत होता. बघा किती छान गोल्डन गोल्डन दिसते. हे बघा, इकडं माझ्या चिवताईचा घरातच पाऊस पडू राहिला. घरातच छत्री घेऊन मस्त फिरती खोडीची. हे बघा, मस्त ताटं तयार करून झाले आता. आता मी यांना जेवायला देते. बटाट्याची भाजी, हे बघा, दोघं मस्त जेवायला बसले. असं आहे माझ्या चिवताईचं जेवण. खडूस आहे पण गोड आहे. दादा माझा समजदार आहे. तो पण एवढा काही मोठा नाही, पण त्याला समजून घ्यावं लागतं, कारण ती त्याच्यापेक्षा छोटी आहे म्हणल्यावर प्रत्येक गोष्ट ही तिला समजूनच घ्यावं लागते.